सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक न्यूजच्या दर्शकांना लागणाऱ्या दैनंदिन गोष्टी आणि इतर महत्त्वाच्या विषयांवर तज्ज्ञांचे मार्गदर्शन यावर नाशिक डायरी हे विशेष बातमीपत्र सुरू करण्यात आले आहे, ज्यामध्ये education, health, property, finance, shopping, क्रीडा, कला, साहित्य आदी विषयांचा समावेश आहे. नाशिक डायरीमध्ये आज आपण Shri Shashwati naturopathy physiotherapy paralysis care सेंटरचे डॉ.पी.जी. क्षिरसागर यांच्याकडून फिजिओथेरपी म्हणजे काय, कोणत्या आजारावर ही थेरपी काम करते, थेरपीचे फायदे याविषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत. डॉक्टर पी.जी. क्षिरसागर मागील 20 वर्षांपासून या क्षेत्रात कार्यरत असून त्यांनी आतापर्यंत शेकडो रुग्णांवर यशस्वीरित्या उपचार केलेले आहेत. त्यांच्या उपचारामुळे बरेचसे ऑपरेशन सुद्धा टळलेले आहेत.
नमस्कार, मी doctor Pandurang Ganpat Kshirsagar, natural physiotherapy. माझं Shri Shashwati naturopathy physiotherapy paralysis care centre, Konark Nagar, Nashik या ठिकाणी आहे. मी गेल्या 20 वर्षापासून या क्षेत्रामध्ये फिजिओथेरपीमध्ये अनेक रुग्णांना चांगलं होताना बघितलेलं आहे. माझ्या संपर्कात आलेले अनेक रुग्ण पूर्णपणे शारीरिकदृष्ट्या क्लिअर झालेले, खूप तंदुरुस्त झालेले. आता फिजिओथेरपी म्हणजे काय नेमकं? तर फिजिओथेरपी म्हणजे फिजिकल आपल्याला ज्या समस्या येतात, जसं की पाठदुखी, कंबरदुखी, मानदुखी, कमरेच्या मणक्यामध्ये नस दबती, मानेच्या मणक्यात नस दबती, मांडीमध्ये मुंग्या येतात, पायाला मुंग्या येतात, हाताला मुंग्या येतात, कधीकधी उठताना चक्कर येतात, अशा ज्या शारीरिक व्याधी तयार होतात याच्यावर एक उपचार म्हणून फिजिओथेरपी या ठिकाणी काम होतं. फिजिओथेरपीमध्ये काय केलं जातं की आपल्या शरीराचे, आपल्याला व्यायामाची सवय कमी झालेली आहे, आपल्या फिजिकल चेंजेस आपल्यामध्ये खूप झालेले आहे, आपण व्यायाम करत नाही आणि ॲक्टिव्हिटीज आपल्या म्हणजे शारीरिक हालचाली कमी झालेल्या आहे. एकाच ठिकाणी अनेक तासन तास बसणे, एकाच पोझिशनमध्ये बसणे, एकाच पद्धतीने झोपणे, उठणे, बसणे, शरीराची हालचाल जशी पूर्वीच्या काळामध्ये लोक साधारणतः शेतीमध्ये जायचे, शेतात काम करायचे, पण आता तसं काही राहिलं नाही. मग त्यामुळे जे शारीरिक जे व्याधी आपण घरात जास्त वेळ काढतो, ग्राउंडवर जात नाही, मुलं पण ग्राउंडवर जात नाही, माणसं पण ग्राउंडवर जात नाही, त्याच्यामुळे शारीरिक व्याधी आणि नसांच्या कमकुवतपणा किंवा नसांचं आखडणं, त्याच्यानंतर जॉईंटचे चेंजेस होणं, जॉईंट आखडणं, असे प्रकार व्हायला लागलेले खूप प्रकार. याला एकमेव उपाय असा असतो की त्याला फिजिओथेरपी करणं गरजेचं असतं. अनेक डॉक्टर ऑपरेशन झाल्यानंतरही, स्पाईनचे ऑपरेशन झाल्यानंतर किंवा नी रिप्लेसमेंट झाल्यानंतरही फिजिओथेरपी सांगतात. त्याला कारण असते की कोणत्याही पद्धतीने आपल्या शरीराला थोडाफार का होईना व्यायाम होणं गरजेचं आहे, तेव्हा त्या नसा मोकळ्या होतात आणि जॉईंट्स आपले मोकळे होतात. हे सर्व करण्यासाठी आपण नियमित व्यायाम तर केलाच पाहिजे, पण न केल्यामुळे ज्या व्याधी होतात, जसं cervical spondylosis, sciatica, arthritis, lumbar spondylosis, मानेच्या मणक्यामध्ये गॅप पडणे, कमरेच्या मणक्यात गॅप पडणे, सायटिकाचा प्रॉब्लेम, पाठ खूप दुखते, कंबर खूप दुखते, मान दुखते, अचानक उठलं तर चक्कर येतात, असे अनेक आजार किंवा खूप आपली नर्व्स सगळ्या वीक होऊन जाणे, नसा वीक होतात, असे अनेक व्याधी आपल्याला होतात ते. आणि या व्याधींवर एकमेव उपचार असतो तो म्हणजे फिजिओथेरपी. त्यातली त्यात फिजिओथेरपीचे अनेक प्रकार लोक सांगतात. तर आपली जी फिजिओथेरपी ही नॅचरल फिजिओथेरपी असल्यामुळे यामध्ये कोणत्याही प्रकारचे आपण औषधं देत नाही. काही फूड सप्लिमेंट्स आपण देतो त्यांना फक्त, जसं प्रोटीन्स, विटॅमिन्स वगैरे, परंतु ती गरजेनुसार देतो. आणि बाकी त्या सगळं व्यायाम आणि काही ट्रॅक्शन्स या पद्धतीने त्या स्नायू मोकळे करून घेणे, कमरेचे मणक्यामधले गॅप व्यवस्थित करणे, स्लिप डिस्कचा प्रॉब्लेम असतो तो क्लिअर करणे, ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी केल्या जातात. त्यामुळे अनेक 20 वर्षापासून या क्षेत्रात असल्यामुळे माझा जो अनुभव आहे त्यानुसार शेकडो पेशंट मी आत्तापर्यंत क्लिअर होताना बघितलेले आणि अनेक लोकांचे माझे अनेक वर्षापासूनचे चांगले संबंध झालेले, कारण की ते लोक आजही व्यवस्थित आणि चांगल्या रीतीने पूर्णपणे आनंदी जीवन जगतात ते.
नमस्कार, माझे नाव किरण बाळू दुशिंग. मला 3 महिन्यापासून खुब्याचा प्रॉब्लेम होता, रक्तपुरवठा वगैरे नव्हता होत. त्याच्यानंतर मी 1.5 महिन्यापासून बाहेर डॉक्टरांची ट्रीटमेंट घेत होतो. तर मला CT scan वगैरे, मेडिसिन वगैरे करायला लावले डॉक्टरांनी, ऑपरेशन पण करायला लावलं. पण त्याच्यानंतर मला मेडिसिन दिल्यानंतर पण काही फरक नाही जाणवला. त्याच्यानंतर मला ऑपरेशन पण करायला लावलं. 2-3 डॉक्टरांनी मला सांगितलं की ऑपरेशन करावं लागेल. तर त्याच्यानंतर मला असा पत्ता भेटला का श्री शाश्वत नॅचरोपॅथी physiotherapy paralysis care centre, असं डॉक्टर PG Kshirsagar यांचा पत्ता भेटला मला. त्याच्यानंतर त्यांच्याकडे मी आलो. 1 महिन्यापूर्वीपासून ट्रीटमेंट घेतो आहे. सरांनी मला आज 90 ते 95% बरं केलेले आहे. माझे कामं स्वतः मी करायला लागलेलो आहे. आता माझे गाडी वगैरे चालवायला लागलो, सर्व कामं मी आता स्वतः करायला लागलेलो आहे. डॉक्टर क्षीरसागरांनी माझ्यावरती ट्रीटमेंट केल्यानंतर त्यांचे आभार मानतो मी.
नमस्कार, माझे आजोबा तुकाराम गोविंद पाईकराव यांना चालायला तकलीफ होत होती.
फिरायला तकलीफ होत होती. चालताना, उठताना हे स्वतः वैयक्तिक पडायचे आणि खाली बसल्यानंतर उठायला पण यांना एक माणसाची गरज होती. उपचारासाठी मी आजोबांना नाशिकला इथे घेऊन आलो, परंतु डॉक्टरांकडनं जाता मला इथला एक ॲड्रेस मिळाला. डॉक्टर क्षीरसागर सर म्हणून आहेत, फिजिओथेरपी त्यांचं सेंटर आहे. मी आजोबाला इथे घेऊन आलो. ते घेऊन आल्यानंतरून डॉक्टर साहेबांनी जवळजवळ 15 ते 20 दिवसामध्ये चांगली फिजिओथेरपी दिली. जे कॅटेगरी असतात त्या पूर्ण करून घेतल्या आणि पूर्ण करून घेतल्यानंतर त्यांनी स्वतः त्यांच्या त्यांच्या पद्धतीने बाबा चालायला लागले, फिरायला लागले. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद देतो. आणि 1 किलोमीटर बाबा आता चालतात, स्वतः स्वतः त्यांच्या त्यांच्या पद्धतीने व्यायाम करतात.
Ravi Kottewar, Nashik news, Nashik.